नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत आहे. आपण उद्या आपला अर्थशास्त्र विषयाचा ऐंशी गुणांचा पेपर आहे आणि त्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या घटकांचा अभ्यास आपण लक्षात ठेवायला हवा याविषयीची आपण चर्चा करतोय. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सूक्ष्म अर्थशास्त्र, स्थूल अर्थशास्त्र आणि उपयोगिता या धड्याविषयी, मागणी या धड्याविषयी आपण चर्चा केलेली आहे आणि तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला महत्त्वपूर्ण देखील असणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मागणीची लवचिकता ही संकल्पना कशी लक्षात ठेवायची आणि मागणी या धड्यामध्ये कोणकोणते घटक महत्त्वाचे आहेत. मागणीची लवचिकता ज्या प्रमाणात किमतीत घट होते त्यानुसार मागणी कमी किंवा जास्त होते, त्यानुसार किमतीत वाढ होते. म्हणजे मागणीची लवचिकता ही संकल्पना एका चलाचा दुसऱ्या चलावर होणाऱ्या परिणामाचा अभ्यास करते आणि या धड्यामध्ये जे उत्पन्न नावाचं चल आहे, किंमत नावाचं चल आहे, यानुसार किमतीतल्या प्रमाणात बदल झाला असता मागणी क जास्त किंवा कमी प्रमाणात वाढते किंवा कमी प्रमाणात घटते, यालाच मागणीची लवचिकता असं म्हटलेलं आहे. मागणीच्या लवचिकतेचे एकूण तीन प्रकार आहेत: उत्पन्न लवचिकता, छेदक लवचिकता व किंमत लवचिकता. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की उत्पन्न या चलावर किंमत या चलाचा परिणाम झाला असता, सॉरी उत्पन्न या चलाचा मागणीवर होणारा परिणाम म्हणजे उत्पन्न लवचिकता होय. म्हणजे या ठिकाणी उत्पन्न हे चल आहे, पर्यायी व पूरक वस्तूंच्या किमती आणि तिसरं आहे किंमत यांचा मागणीवर होणारा परिणाम आहे. मागणीच्या लवचिकतेचे एकूण पाच प्रकार आपल्याला दिलेले आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे अनंत संपूर्ण लवचिक मागणी. किमतीत अल्प किंवा थोडासा बदल झाला असता मागणी बदलते, त्याला अल्प अनंत लवचिक मागणी. संपूर्ण अलवचिक मागणी, किमतीत शेकडा बदल झाला तर मागणीत कोणताच बदल होत नाही, त्याला अलवचिक मागणी किंवा ताठर मागणी असं म्हटलेलं आहे. म्हणजे किंमत लवचिकतेचे हे प्रकार आपण इथे अभ्यासत आहोत. तिसरा प्रकार जो आहे तो आहे एकक लवचिक मागणी. किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणा इतकाच मागणीतील वस्तूच्या मागणीतील बदलाचं प्रमाण असतं तेव्हा त्यास एकक लवचिक मागणी असं म्हणतात. किमतीत पन्नास टक्क्याने घट झाल्यास मागणीत पन्नास टक्क्यानेच वाढ होते. असे हे तीन प्रकार आपण बघितलेले आहेत. जास्त लवचिक मागणी, किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील शेकडा बदलाचं प्रमाण जास्त असतं तेव्हा जास्त लवचिक मागणी म्हणतात. किमतीत पन्नास टक्क्याने घट झाल्यास मागणीत शंभर टक्क्याने वाढ होते. विद्यार्थी मित्रांनो, इथे एकच महत्त्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे किंमत. किमतीचा मागणीवर होणारा प्रकार परिणाम हेच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसारच मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार पडतात. कमी लवचिक मागणी, किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील शेकडा बदलाचं प्रमाण कमी असतं तेव्हा त्यास कमी लवचिक मागणी असं म्हणतात. किमतीत पन्नास टक्क्यांनी घट झाल्यास मागणीत पंचवीस टक्क्यांनी वाढ होते, याला कमी लवचिक मागणी असं म्हणतात.
अनंत लवचिक, संपूर्ण अलवचिक, एकक लवचिक, जास्त लवचिक, कमी लवचिक असे पाच हे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार आहेत. याचाच अर्थ विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, किंमत या चलाचा मागणीवर होणारा परिणाम अभ्यासत असताना आपल्याला किंमत किती प्रमाणात बदलते, म्हणजे किमतीतला बदल कसा आहे, अल्प आहे, अजिबात किंमत बदलत नाहीये, कमी प्रमाणात बदलते, जास्त प्रमाणात बदलते, समप्रमाणात बदलते, या सर्वानुसारच आपल्याला ह्या किंमत लवचिकतेचे प्रकार लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढचा धडा आहे आपलं पुरवठा विश्लेषण. यामध्ये आपल्याला एकूण उत्पादन म्हणजे अर्थव्यवस्थेत उत्पादित झालेल्या वस्तूच्या नगसंख्येची एकूण बेरीज म्हणजे एकूण उत्पादन होय आणि उत्पादन हे उपभोगाचं माध्यम आहे. यामध्ये आदानांचं रूपांतर प्रधानामध्ये, वस्तूमध्ये होत असतं. एकूण उत्पादन ही संकल्पना देखील आपल्याला महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपण ही व्याख्या बघत आहोत एकूण उत्पादनाची, म्हणजे उत्पादित झालेल्या वस्तूच्या नगसंख्येची बेरीज. त्यानंतर पुढची संकल्पना आहे साठा आणि पुरवठा. फरक स्पष्ट करण्यासाठी सुद्धा तुम्हाला साठा आणि पुरवठा या दोन्ही संकल्पना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. विशिष्ट कालावधीत विक्रेत्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असलेली एकूण नगसंख्या म्हणजे साठा होय. साठा हा पुरवठ्याचा स्रोत आहे, तोच संभाव्य पुरवठा आहे आणि उत्पादन वाढले की साठा वाढू शकतो. ही काही वाक्य आहेत जी साठ्याशी संबंधित आहेत, ती तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. पुढील संकल्पना आहे पुरवठा. ही सापेक्ष संकल्पना आहे. नेहमी किंमत, वेळ आणि नगसंख्या या संदर्भात स्पष्ट केली जाते. याचाच अर्थ दिलेल्या विशिष्ट कालावधीमध्ये विशिष्ट किंमत असताना उत्पादकांकडून विक्रीसाठी पुरवलेली नगसंख्या. दोन्ही व्याख्यांमध्ये एक विक्रीसाठी उपलब्ध असलेली नगसंख्या आणि दुसरा आहे विक उत्पादकांकडून विक्रीसाठी पुरवलेली नगसंख्या. आणि पुरवठा ही प्रवाही संकल्पना आहे. यातले काही जे शब्द आहेत ते रिकाम्या जागा भरा किंवा जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्याच्यासाठी सुद्धा उपयोगाचे आहेत. अर्थव्यवस्थेतील आणखीन एक किंवा अर्थशास्त्रातील आणखीन एक महत्त्वाचा नियम जो कोणता असेल तर तो पुरवठ्याचा नियम आहे. पुरवठ्याचा नियम यामध्ये देखील किमतीचा पुरवठ्यावर होणारा परिणाम किंवा किंमत व पुरवठा यामधील समसंबंध या पुरवठ्या नियमाच्या आधारे द स्पष्ट केला जातो. म्हणजेच अल्फ्रेड मार्शल यांनी अर्थशास्त्राची मूलतत्वे, तुम्हाला ही दोन शब्द लक्षात ठेवायचे आहेत. एक सूक्ष्म अर्थशास्त्र म्हटलं की अल्फ्रेड मार्शल आहे आणि त्यांचा ग्रंथ आहे अर्थशास्त्राची मूलतत्वे. यामध्ये इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूच्या अधिक किमतीला जादा नगसंख्येचा पुरवठा केला जातो आणि कमी किमतीला कमी नगसंख्येचा पुरवठा केला जातो. याचाच अर्थ किंमत जास्त असेल तर नगसंख्यासुद्धा जास्त पुरवठा केला जातो आणि किंमत कमी असेल तर कमी नगसंख्येचा पुरवठा केला जातो. याचाच अर्थ पुरवठा किंवा नगसंख्या आणि किंमत यांचा समसंबंध असतो. तर या पुरवठा नियमाच्या संदर्भात सुद्धा या पुरवठा नियमाची गृहीतके आहेत. यामध्ये उत्पादन तंत्र असेल, उत्पादन खर्च असेल, भविष्यकालीन किमतीचा अंदाज असेल, ग्राहकाचं उत्पन्न, स्थिर उत्पन्न पातळी असेल, अशा अनेक गृहीतकं आधारित आहेत. तसेच अपवाद आहे, श्रमाचा पुरवठा आहे, कृषी उत्पादन आहे, रोख रकमेची गरज आहे, भविष्यकालीन किमतीचा अंदाज आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे जे घटक आलेले आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तुम्ही हेडफोनचा वापर करून हा व्हिडिओ ऐकू शकता आणि त्याचबरोबर यामध्ये जे घटक उल्लेख झालेले आहेत त्यांचा व्यवस्थित अभ्यास करून ते लक्षात ठेवू शकता. खर्च संकल्पना हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जो फरक स्पष्ट करायसाठी उपयोगी आहे. म्हणजे कच्चा माल, भांडवल, श्रम इत्यादी घटकांच्या मोबदल्यात जो खर्च केला जातो त्याला उत्पादन खर्च असं म्हणतात. आणि या या उत्पादन खर्चातून जे वस्तूंचं उत्पादन होतं त्यांच्या विक्रीनंतर येणारी जी आहे त्याला एकूण प्राप्ती असं म्हणतात. म्हणजे खर्च संकल्पना आणि प्राप्ती संकल्पना. ऑगस्ट कुर्नो यांनी बाजार आणि बाजाराचं विश्लेषण केलेले आहे की एखादी विशिष्ट जागा म्हणजे बाजार नाही आहे, तर हा संपूर्ण भूप्रदेश आहेत की ज्यामध्ये खरेदीदार आहेत, विक्रेते आहेत आणि यांचा परस्परांशी इतका जवळचा संबंध असतो की एकाच वस्तूची किंमत सर्वत्र सहज आणि लवकर समान होण्याची प्रवृत्ती असते. ही बाजाराची व्याख्या आहे. आणि बाजार या धड्यामध्ये आपल्याला बाजार अस्तित्वात येण्यासाठी ग्राहक असले पाहिजेत, विक्रेते असले पाहिजेत, वस्तूची किंमत असली पाहिजे आणि या त्याचबरोबर आपल्याला आपल्या या धड्यामध्ये स्थळानुसार, काळानुसार आणि स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार दिलेले आहेत. स्थळानुसार स्थानिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय बाजार आहे. अल अल्पकाळ, अति अल्पकाळ, दीर्घकाळ आणि अतिदीर्घकाळ असे काळानुसार प्रकार दिलेले आहेत. पण हा आपला संपूर्ण धडा जो आहे तो स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार आपल्याला अभ्यासाची माहिती देतो. स्पर्धेनुसार याचाच अर्थ विक्रेत्यांची आणि ग्राहकांची एकूण बाजारातली संख्या याच्यानुसार स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार पडतात. याचाच अर्थ स्पर्धा किती विक्रेत्यांमध्ये आहे, किती ग्रा ग्राहकांमध्ये आहे यानुसार स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार पडतात. त्यानंतर याच बाजारामध्ये मक्तेदारी असेल, मक्तेदारीयुक्त स्पर्धा असेल, पूर्ण स्पर्धा असेल, तर असे स्पर्धेनुसार देखील बाजाराचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. नंतर आपण या धड्यामध्ये या सर्व महत्त्वाच्या म्हणजे स्पर्धेनुसार बाजारामध्ये एक विक्रेता असेल तर मक्तेदारी, असंख्य विक्रेते ग्राहक असतील तर पूर्ण स्पर्धा, काही विक्रेत्यांचा बाजार हा अल्पाधिकार म्हणून ओळखला जातो, अनेक विक्रेत्यांचा बाजार ही मक्तेदारीयुक्त स्पर्धा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण ठरेल आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.